प्रभाग 20 मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रचार रिक्षावरील पोस्टर फाडले, परिसरात तणाव. शासकीय सीसीटीव्ही फुटेज तपासून दोषींवर कारवाईची मागणी. मिरज शहरातील प्रभाग 20 मधील शास्त्री चौक येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचार रिक्षावरील पोस्टर अज्ञात व्यक्तींनी फाडल्याची घटना घडली. या प्रकारामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते व कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. निवडणूक प्रचारात अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यामुळे लोकशाही प्रक्रियेला बाधा पोहोचत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. या प्रकरणी राष्ट्रवादीचे नेते विजय माळी यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत सांगितले की शास्त्री चौक परिसरात शासकीय सीसीटीव्ही कॅमेरे कार्यरत आहेत. त्या कॅमेऱ्यांचे फुटेज तपासून संबंधित हल्लेखोरांची ओळख पटवावी आणि त्यांच्यावर तातडीने कायदेशीर कारवाई करावी, अशी त्यांनी मागणी केली आहे. निवडणूक काळात शांतता व सुव्यवस्था राखणे ही सर्वांची जबाबदारी असून अशा प्रकारच्या घटनांमुळे प्रभागातील वातावरण बिघडू शकते. त्यामुळे प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेऊन तात्काळ चौकशी करावी, अशीही मागणी स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे.
हां, मी रिक्षा ड्रायव्हर आमिर रमजा कुतुबुद्दीन पटवेगा. मी रिक्षा साईडला लावून स्पीकर लावायला होता, तेव्हापर्यंत पाठीमागणे अज्ञात व्यक्ती आले आणि टेबल टेबल सीट होते, पटकन पोस्टर फाडले आणि पाठीमागनं पळून गेले. मी पुढं बसलो होतो. मला या पाठीमागचं मला काय दिसलं नाही, कोण होते काय मला एवढं काय माहीत नाही. हां, आणि पुढचं काय असेल ते तुम्ही तुमच्या हिशोबाने कारवाई करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक 20चे उमेदवार यांची प्रचारार्थ रिक्षा फिरणारी शास्त्री चौकमध्ये उभे असताना अज्ञात व्यक्तीने जे पोस्टर फाडण्याचं जे कृत्य केले अतिशय निषेधार्थ आहे. आणि या पोस्टरवर आमच्या उमेदवाराचे बी फोटो नसून सगळ्या महापुरुषाचे फोटो आहेत आणि हे अज्ञातांनी चुकीची गोष्ट केलेली आहे, निंदनीय आहे. आणि त्याचबरोबर प्रशासनाने करावे. प्रशासनाचा CCTV Shastri चौक पुतळ्याच्या वरच्या बाजूला CCTV आहे, त्या CCTVचं फुटेज बघून कायदेशीर कारवाई अज्ञातावर व्हावी ही विनंती करतो.